श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. मी नागपंचमी निमित्त एक गीत घेऊन आलेले आहे. तर त्यापूर्वी गीत ऐकण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गीत कसं वाटलं कमेंट करा.
मासी एकादशी श्रावण पंचमी कोण्या दिवशी साजने बाई, श्रावण पंचमी कोण्या दिवशी साजने बाई. अग त्या पंचमीची लाही, अग त्या पंचमीची लाही, पोळ्यानी घेतली घाई साजने बाई, पोळ्याने घेतली घाई साजने बाई. अग त्या पोळ्याचे गोंडे, अग त्या पोळ्याचे गोंडे, गणपतीची वाकडी सोंडे साजने बाई, गणपतीची वाकडी सोंडे साजने बाई. गणपतीचे मोदक लाडू, गणपतीचे मोदक लाडू, महालक्ष्मीला ताट वाढू साजने बाई, महालक्ष्मीला ताट वाढू साजने बाई. अगया लक्ष्मीच्या गाठी, अगया लक्ष्मीच्या गाठी, महाळाने केली दाटी साजने बाई, महाळाने केली दाटी साजने बाई. पितराची शिजते डाळ, पितराची शिजते डाळ, पुढे आली घटमाळ साजने बाई, पुढे आली घटमाळ साजने बाई. अग त्या माळेची गाठी, अग त्या माळेची गाठी, शिलंगणाने केली दाटी साजने बाई, शिलंगणाने केली दाटी साजने बाई. अग त्या शिलंगणाचं सोनं, अग त्या शिलंगणाचं सोनं, दिवाळी बाईने केलं येणं साजने बाई, दिवाळी बाईने केलं येणं साजने बाई. अग त्या दिवाळीचा दिवा, अग त्या दिवाळीचा दिवा, सट बाईने घेतला धावा साजने बाई, सट बाईने घेतला धावा साजने बाई.
अगया सटीचा रोडगा, अगया सटीचा रोडगा, संक्रांतीला दिलाय तोडगा साजने बाई. संक्रांतीला दिलाय तोडगा साजने बाई. अगया संक्रांतीचं सुगड, अगया संक्रांतीचं सुगड, नव्याची पुण्यव आली दुगड साजने बाई. नव्याची पुनव आली दुगड साजने बाई. अगया पुनवेची लोंबी, अगया पुनवेची लोंबी, शिमगा आलाय बोंबा बोंबी साजने बाई. शिमगा आलाय बोंबा बोंबी साजने बाई. शिमग्याची मळते कणिक, शिमग्याची मळते कणिक, रंगपंचमी आली अनेक साजने बाई. रंगपंचमी आली अनेक साजने बाई. अगया पाडव्याची गुढी, अगया पाडव्याची गुढी, आखी ती बाईने ठोकली उडी साजने बाई. आखी ती बाईने ठोकली उडी साजने बाई.